जय जिजाऊ. सर्व शिवप्रेमींना आनंदाची बातमी आहे. उद्या सायंकाळी ठीक पाच वाजता शिवतीर्थाचे सांगोला शहरामध्ये लोकार्पण होत आहे. शिवप्रेमी सांगोलकरांनी जे अनेक वर्षापासून जे स्वप्न पाहिलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजाचे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा या नगरीमध्ये पाऊल पडत आहे आणि हे पाऊल पडत असताना आम्हा शिवप्रेमींना अतिशय आनंद होतोय. या आनंदामध्ये भर घालण्यासाठी आजपर्यंत ज्या ज्या देणगीदात्यांनी आम्हाला देणगी देऊन स्वतः या ठिकाणी काम करून आपलं जे घामाचं दान दिलंय, जे कष्टाचं दान दिलंय, त्या सर्व देणगीदात्यांना, शिव तालुक्यातील सर्व तमाम शिवप्रेमींना कळकळीची विनंती आहे की उद्याचा हा दैदिप्यमान सोहळा पाहण्यासाठी, आपल्या आयुष्यातील हा आनंदाचा क्षण पाहण्यासाठी आपण उद्या सायंकाळी ठीक पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शिवतीर्थ लोकार्पणासाठी सहकुटुंब सहपरिवार पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. शिवप्रेमी मंडळ आपल्या स्वागतासाठी उत्सुक आहे आणि त्याचबरोबर छत्रपती शिवरायांचं या भूमीमध्ये, या सांगोल्याच्या पावन भूमीमध्ये होणारे आगमन, या आगमनासाठी छत्रपती उदयन महाराज सातारा, छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूर, अ, राजे शिवाजीरा शिवाजी शिवाजीराजे जाधवराव सिंदखेड राजा, अमोलराजे भोसले अक्कलकोट, त्याचबरोबर डॉक्टर राजरत्न आंबेडकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या तालुक्यातील जे राजकीय नेते असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील, शाळकरी मुलं असतील, सर्वजण या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी प्रतिनिधी असतील, वारकरी असतील, तरी सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपल्या आयुष्यातील हा एक आनंदाचा क्षण आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी, शिवप्रेमी मंडळानं केलेल्या कष्टाला यश देण्यासाठी आपण सर्वांनी उद्या सोमवार सत्तावीस दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ या ठिकाणी उपस्थित राहायचं. धन्यवाद.